हॅलो मित्रांनो, आता आम्ही निघालो गावामध्ये. मकर संक्रांतीची साडी घ्यावी म्हणलं महादेवीला. संक संक्रांतीची साडी घ्यायची आहे, घ्यायची घ्यायची. आम्ही आठ दिवसांना म्हणायला लागला. म्हणलं चला आता घेऊत, अगोदरच संक्रांतीच्या अगोदरच घ्यावी म्हणलं साडी. महाग होती आता, पुन्हा पुन्हा गर्दी बी होती आमच्या गावामध्ये, लय गर्दी होती या सणाचं, लय लोक येतात बाहेरून, खेड्यापाड्याहून ही येतात लोक. त्याच्यामुळं आज आम्ही निघालो साडी घेण्यासाठी मकर संक्रांतीची. आता मग म्हणलं मी गाडी काढतो बाहेर, तुम्ही आटपा म्हणलं, सगळं पिशवी पिशवी घ्या म्हणलं, चला चेपला पिपला घाला म्हणलं, मी खाली घेतो गाडी, जाऊ म्हणलं गावामध्ये तिघं बी सोबत गाडीत, गाडीवरच. मग मी तेल हे टाकलेलं होतं गाडीमध्ये, अगोदरच आणून ठेवलं होतं. म्हणलं चला आता गाडीवर म्हणलं जाऊ नीट गावामध्ये. आधी गेल्या गेल्या म्हणलं दुकानामध्ये जाऊ म्हणलं, साड्या बघू म्हणलं, कोणची आवडती कोणची नाही ती तुमची तुम्ही बघा म्हणलं, तुम्हाला कसली आवडती म्हणलं. महादेवीला म्हणलं तुला कशाला आवडती तसली घेवा साडी म्हणलं. आम्ही डायरेक्ट इथून गेला की नीट दुकानामध्ये. दुकानामध्ये गेल्या गेल्या म्हणलं आता बघा म्हणलं किती साड्या आहेत इथं. दुकानामध्ये बी गर्दी लई होती. आम्ही गेला होता तर साड्या साड्या होत्या बघायला. मला गेल्या गेल्या मी मी असं बघितलं इकडे तिकडे, तर ही साडी मला छान वाटली. म्हणलं हीच घ्या म्हणलं, चांगली आहे म्हणलं, कमी प्राईज आहे म्हणलं, साडेपाचशे रुपये प्राईज आहे या साडीचा. म्हणलं घ्या याच्यातली कोणची बी. तर बायको म्हणली थांबा जरा बघू द्या मला साड्या, अजून लय दिसायला लागल्या तिथं रंगीबेरंगी साड्या. नवीन माल आला होता ह्या वर्षी संक्रांतीचा, भरपूर आला होता चांगला चांगला माल. म्हणलं आता पोरगी म्हणते ती टी शर्ट घ्यायचं पप्पा मला. मी म्हणलं हे बारकं आहे छोटं टी शर्ट, पुन्हा बघू म्हणलं, थांबा आधी साडी घेऊ दे म्हणलं आम्हाला, साडी घेतल्याच्या नंतर तुला घेऊ म्हणलं, पुन्हा मंगळवारी गेले पुन्हा ही साडी घेतल्याच्या नंतर मंगळवारी घेऊत म्हणलं, संक्रांती दिवशी तुला शर्ट काय ह्याला हिला साडी घेऊ दे म्हणलं अगोदर. मग म्हणलं साडी घ्या तुम्ही कसली घ्यायची तसली. मग त्यांना काय साड्या बघू बघू कसं तरी व्हायला लागलं होतं, म्हणजे ही घेऊ का ती घेऊ का, ही घेऊ का ती घेऊ का, काय कोणची घ्यायचं काहीच कळेना गेलं. लय ढीग लागला होता साड्याचा, त्याच्यामुळं काहीच कळेना गेलं. तर तरी पण मग म्हणलं आता तुला कसली घ्यायची तसली घे बाबा, बघून घे म्हणलं तुला. गेल्या वर्षी काय झालं होतं, तिला आवडलीच नाही साडी, दुकानामधून घेतली होती आम्ही, तिला आवडलीच नाही. म्हणलं तुला कसली घ्यायची तसली घे म्हणलं, आम्ही तर बाहेर उभा राहतो म्हणलं, तर तुला कसली आवडती तसली पुन्हा आवडल्यावर सांग म्हणलं. आम्ही बाहेर उभारला होता. पप्पा म्हणते ती रस प्यायला जायचं आहे मला म्हणली, तिकडं रस पिऊ वाटायला लागला तर इथं म्हणलं ट्रॅफिक झाली या. म्हणलं थांब साडी घेऊ दे एकदा, साडी घेतल्याच्या नंतर जाऊ म्हणलं. हे ट्रॅफिक बी कमी होती म्हणलं, पलीकडं होतं रोडच्या तिकडं रसाचं दुकान, इथं गाडी लावली होती माझी पलीकडं, ही ट्रॅफिक लय झाली होती जाम, म्हणून आम्ही गेला नव्हतो तिकडं. म्हणलं आता एकदा साडी घेतली की जाऊ म्हणलं तिघे बी रस प्यायला.
थांब म्हणलं जराशी. पुन्हा मग आम्ही थांबला. पुन्हा आम्ही इकडं ट्रॅफिक तिकडं ट्रॅफिक होऊन बसली ती, लवकर काय जाईना गेली ट्रॅफिक. मग म्हणलं आता आपली साडी घेणं होतंय तवर म्हणलं पुन्हा जाऊ म्हणलं, तवर ट्रॅफिक बघत उभा राहू म्हणलं. तर बाया ही यायला लागलेल्याच होत्या दुकानामध्ये खरेदारी करण्यासाठी, संक्रांतीची साड्या ही घेण्यासाठी. मग आम्हाला फायनली ही पसंत पडली साडी, मग आम्ही घेतली साडी. घेऊन पुन्हा म्हणलं चला आता रस प्यायला जाऊ म्हणलं. पूर्वी म्हणली होती रस प्यायला जायचे पप्पा, मग म्हणलं चल. आम्ही आलो रस प्यायला रसाच्या दुकानामध्ये, हॉटेलमध्ये आला होता. म्हणलं लिंबू टाकून रस द्यावा मला, बगर बर्फाचा द्या म्हणलं. ह्या दोघीला बर्फाचा द्या, ही म्हणले बर्फाचा प्यायचा आहे आम्हाला पप्पा, पोरगी म्हणली. मग म्हणलं बरं बरं तुम्हाला बर्फाचा, आम्ही बगर बर्फाचा म्हणलं, द्या तीन रस आम्हाला. मग मी म्हणलं बसतो इथं आता आणा रस. मग मी इथं बसलो खाली, म्हणलं आणा. पूर्वीला म्हणलं बसतो मी इकडं, रस येते म्हणलं. मग रस आला आम्हाला, मला एक गिलास बगर बर्फाचा आणि ह्या दोघीला दोन बर्फाचे रस आले होते. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.